चार चार दिवस लोकांच्या घरात थांबायचं, आपल्या घराची काय परिस्थिती झाली ते पाहायला काय झालं?
हा, चला, चला, पाऊस.
आणि स्वतः म्हणते आजही थांबा, काय वाढून ठेवलंय काय लोकांच्या घरी? हा? आणि हे कुठं तार पडलं होतं काय नाही या आईची वा.
गावाला गेलो.
अरे आपल्या घराची काय देवाबत्ती नाही, काय नाही. हा? उठायचं लोकांच्या घरी उठायचं, चार चार दिवस थांबायचं, कुठं परवडतं का आपल्याला? हा? बस इकडं जरा तार फाड नका आता.
लाईट लावू दे आता.
ए, मला उलसा चहा ठेव बरं का तू. हा. पुढं झालं तर चहा आईचं. हा? हो, हा, काय जाबडा आहे तो. हो.
ये बाबू, हो हो हो, इकडे ते हाडळ.
अरे इकडं पण आहे.
इकडं पण आहे. ती चहा ठेवते का काय काय नाही.
अरे बाप. पण इकडं कोण आहे काय माहिती, मग तिचा नवरा तर नाही ना?
हा, मग काय असेल तसंच काहीतरी असेल, इकडे येऊन पा.
आणि तुला कोण वाटत होतं इकडे येऊन पाय.
मग या तुम्ही इकडे चला.
मग आता एक काम कर, दोघं पाहू कुठं काय. ओ बाबो. हा. ही बाबा बाप आईला इथं अरे नक्की चहा ठेवला ती यो बाबो. आणि तो तिचा नवरा दिसतोय बरं का. आता हा गोंधळ, आता काय करायला पाहिजे?
काय करायचं?
थांबा 2 मिनिटं सोप्यावर थांबा. आपण इकडे डोकं चाला ना तिकडे डोकं चाला ना मावलं. बसा बरं 2 मिनिटं.
बसा इथं बसा.
आयला बुवा, आता खेळ बिघडला आता.
इथं बस मावल्या.
आता काय करायचं आपण आता?
हा.
हा? यो, यो, आली. यो, यो, होय. अरे मागवा ना माये.
हे बाबू.
अरे बाबू, आता मला एक काम ऐका. जाऊ दे त्यांच्या आईच्या गावात.